आतापर्यंत अनेक सिनेमा, मालिका आणि नाटकांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेते संजय मोने आणि अभिनेत्री सुकन्या मोने यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. सुकन्या मोने या सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. नुकतीच त्यांनी सर्व चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. सुकन्या व संजय मोने यांच्या लेकीने ऑस्ट्रेलियात मोठं यश मिळवलंय. याबद्दल त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. मागील काही वर्ष त्यांची लेक जुलिया परदेशात तिचं मास्टर्स पूर्ण करत होती. आता नुकतंच तिचं शिक्षण पूर्ण झालं असून तिने तिचं मास्टर्स पूर्ण केलंय. सुकन्या मोने यांनी लेकीने पदव्युत्तर पदवी ग्रहण केल्याचे काही फोटोज सोशल मीडियावर शेअर करत ही खास पोस्ट लिहिली आहे. त्यांनी लिहिलंय की, Julia Sukanya Sanjay Mone, masters degree in animal science, तिच्या पदवी ग्रहण समारंभाला गेले होते. त्याची काही स्मरणचित्र हळूहळू सगळी पाठवत जाईन. आमच्या आनंदात तुम्हालाही सामील करायला आवडेल. आपल्या आईबाबांपेक्षा वेगळ्या क्षेत्राची निवड जुलियाने केली. वन्य प्राणी जीवशास्त्र म्हणजेच master in animal science and major in wildlife biology या विषयात तिने पदव्युत्तर पदवी शिक्षण पूर्ण केलंय. तिच्या आईवडिलांना सुरुवातीला या अभ्यासक्रमाबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण या सगळ्या प्रवासात सुकन्या व संजय मोने यांनी तिला कायम पाठिंबा दिलाय. सुकन्या यांच्या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत जुलियाचं खूप कौतुक सुद्धा केलंय. जुलियाने निवडलेल्या या विषयाविषयी तुम्हाला माहिती आहे का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.